घेता काय?
घेतलं तर परत ना काय घेणार नाही.
नका घेऊ.
तिकडे सोनाच्या दुकानात अजिबात नेणार नाही.
काय सोनं किती घेऊ सोनं?
तर मित्रांनो, मी चाललोय परवा दिवशी गोव्याला आणि गोव्याला जाऊन जाऊन माझ्यासोबत भांडण करायला लागली ती. ती इकडून व्हिडिओ काढून टाकणार आहे, मी तिकडून व्हिडिओ काढून टाकणार आहे. तर युट्यूबला तुम्हाला त्याचा अपडेट बघायला भेटलंच, काही विषय नाही.
कलर दिसेल का?
राहू दे, ब्लॅकमध्ये छान वाटते पण लय मोठी.
बॅगी आहे, बॅगी.
मुलासाठी पाहिजे.
मुलासाठी बॅगी.
मुलगा आहे मुलगा, हा मुलगी नाही. मेरे को मुलगा मुलगा का बर्थडे है.
हे
काय चाल रहा है? तर नमस्कार मित्रांनो, अं, उद्याच्याला आयशाचा बर्थडे आणि आयशाच्या बर्थडेला आम्ही आलोय कपडे खरेदी कराय. कपडे म्हणजे त्या एकट्या पुरतीच घ्यायची ती. अं, हिला इकडे खुश झाली का हिला काय वाटतंय की आता हिच्यासाठी पण मी कपडे घेईल.
कपडे नाही, त्याच्यापेक्षा जरा थोडं महागातली वस्तू घ्यायची.
तिच्यापेक्षा महागातले म्हणजे काय आहे की तिचे पंचन, नाकातली नथनी वितनी काय तर असलं काय तर, पण मी तसलं काय घेऊन देणार नाही.
आणि ड्रेस तर नाही आता. आता घ्यायचे दोन मिनिटं त्याच्या मापाला
हा तर आता मित्रांनो आयुषूचे कपडे घेतो, तुम्हाला दाखवतो कपडे. आणि आयुषूला माहित नाही, आयुषूला गेल्यावर गपचूप सांगणार. आणि उद्या त्याला बड्डे आहे त्याचा, त्याला पण ती पण माहित नाही. पण असेच कपडे घेतले म्हणून त्याला सांगायचं की त्या असा असं तुला सहजच घेतले ते म्हणून.
मापाला आणले तो कपडे.
आणले ते.
ह्या मापाला
आमचा बड्डे करता येत नव्हतं कारण का त्यावेळेस परिस्थिती नव्हती.
त्याच्यावर साईज
आता थोडीफार परिस्थिती चांगली आहे तर लेकरांचा बड्डे चांगला करायला काहीच अडचण नाही ना आपल्याला.
बत्तीस.
किती कंबर आहे त्याची?
बत्तीस.
बत्तीस.
बत्तीस म्हणजे साईज अय
माझी बत्तीस कंबर आहे की हो.
बत्तीस नंबर स्मॉल साईज
बत्तीस
न बत्तीस.
येते.
नंबर
अच्छा अच्छा, मला वाटलं माझ्या साईजची पॅन्ट त्याला बसती म्हणलं मला टेन्शन आलं.
स्मॉल मध्ये येते बत्तीस.
घेईल तुला घ्यायचं काय?
घेता काय?
घेतलं तर परत ना काय घेणार नाही.
नका घेऊ.
तिकडे सोनाच्या दुकानात अजिबात नेणार नाही.
काय सोनं किती घेऊ सोनं?
तर मित्रांनो, मी चाललोय परवा दिवशी गोव्याला आणि गोव्याला जाऊन जाऊन माझ्यासोबत भांडण करायला लागली ती. ती इकडून व्हिडिओ काढून टाकणार आहे, मी तिकडून व्हिडिओ काढून टाकणार आहे. तर युट्यूबला तुम्हाला त्याचा अपडेट बघायला भेटलंच, काही विषय नाही.
कलर दिसेल का?
राहू दे, ब्लॅकमध्ये छान वाटते पण लय मोठी.
बॅगी आहे, बॅगी.
मुलासाठी पाहिजे.
मुलासाठी बॅगी.
मुलगा आहे मुलगा, हा मुलगी नाही. मेरे को मुलगा मुलगा का बर्थडे है.
हे
काय चाल रहा है? निवांत. तर मित्रांनो, मी कंपल्सरी इथनंच कपडे घेतो तुलसीमधनं आमच्या पंढरपूरमध्ये स्टेशन रोडला. माझ्या मुलीसाठी, मुलासाठी, माझ्या एका बायकोसाठी मी इथनंच कपडे घेतो.
एकच बायको आहे तुम्हाला?
एकाच बायकोसाठी म्हणलं की मग मी कुठं मी कुठं म्हणलंय दहा बायकासाठी.
हो, एकच बायको आहे.
काय का नाही? लग्न हुआ है का तुम्हारा?
शादी हो.
हुआ है क्या? मग फिर लड़की नहीं देखने का अभी? काय पोरगी पिरगी नाही बघने का?
काय नाही, एक पोरगा
एक एक पोराला याला बघायचे पोरी
कुठल्या
त्याला बघ.
आपल्याला.
लग्न करणे काय काय
लग्न करायचे,
लग्न करणे काय काय अं, लग्न करणे का क्या?
माझा
हा
लग्न करायचे ना तुला, सांग की मराठीमध्ये.
बोल ना, टेन्शन में काय को भेटायला का?
तुझा वाढदिवस आहे ना उद्या? हा, याच्या याच्या पण वाढदिवस आहे आमचे.
किसका वाढदिवस आहे? त्या तुम्हाला वाढदिवस आहे काय? कधी आहे वाढदिवस?
बोल ना, त्याच्या फोटो टीव्हीवर दाखवते की.
हा बे, इ- इनको क्या, मी काय म्हणतो मला समज नाही, त्यांना काय समजायचं?
नाही नाही, ते मराठी ते फुल मराठी यार.
येत आहे मराठी?
हा हं.
मराठी आता आहे का तुमको? सगळं पूर्ण येत आहे का? तुम्ही बोलता इतकं तर उशीर तुम्ही काय रिप्लाय नाही देते.
सांग की काय सांगतो, काय बोलायचे आपल्याला? उ- उभा राहा.
या की उठून उभं राहू नये का थोडं? मित्रांनो, मी हिंदी मारतो आणि थोडं मराठी पण मारतो, जसं येईल तसं येईल. हा, लग्न करणे काय क्या? लग्न
हा सांग की, हा करायचे आपल्याला.
लग्न करायचंय का?
हा, चांगली पाहिजे है ना?
कैसी पोरगी चाहिए?
बायको कसली पाहिजे? चांगली पाहिजे ना? हा हा.
चांगली चाहिए इनको, पोरगी चांगली चाहिए. असेल तर कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करके सांगो. <laughs> तर मित्रांनो, असंच असतं शॉपिंग करायला इथे एन्जॉय आधी शॉपिंग.
बघा,
हा, एवढं काय जंकी पंकी नको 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 असलं.
ही एक बघितली. नको.
हा, हे सुद्धा छान वाटलं.
मग काय म्हणताय झुमकी?
हा गे
बाईकीमध्ये नवीन आले.
अं, कसल्यामध्ये आहे? मग अशामध्ये जरा दाखवा की, अशामध्ये दाखवा.
हे स्किन फिट आहे.
हा ते
आणि दोन पॅटर्न आहे
ऐका की, ही काय दोन काढली, चॉईस पण कलर.
हम्म.
त्याच्यातले, दोन पॅटर्न आहे
आयुष्याला आवडेल की हा.
हा,
तर मित्रांनो, थोडी शॉपिंग करतो आता.
बाकीमध्ये. याच्यात ब्लॅक आहे,
ते ब्लॅक आहे आहे.
शॉपिंग केल्यानंतर तुम्हाला सांगतो.
ब्लॅक आहे.
दादा काढाय तर लागले ते कच काढून, पण अं, दोनच पॅन्टी घ्यायच्यात आणि दोनच टी शर्ट घ्यायच्यात, त्यामुळं नॉर्मलच खरेदी आहे. आणि आयुष्याचा उद्या बड्डे आहे, बड्डे करूनच मी उद्या त्याला गोव्याला जाणार. आणि गोव्यामध्ये जाताना धिंगाणा काय होतोय आणि चकना बुकना काय होतोय ते तुम्हाला जा- दाखवतोच उद्या जाताना. तर आता चला डायरेक्ट शॉपिंग करून घरी जाऊया. आयुष्याचे कपडे तर घेऊन झालेले आहेत, आता चालूया आयुष्याकडे घरी आणि थोडाफार पूजाला काय खरेदी करायचं बघतो, आता हाय असं वडत वडत तिला घरी नेतो. तर चला जाऊया आता. आयुष्याला अचानक कपडे दाखवल्यानंतर आयुष्याचे रिॲक्शन काय देतं, कशासाठी आणले तर पप्पांना मम्मीने कपडे. अचानक प्रसादचा फोन आला, लवकर हॉटेलवर ये. आता लवकर हॉटेलवर का बोलवलंय हे हॉटेलवर गेल्याशिवाय कळणार नाही. तर चला आपण हॉटेलवर जाऊन प्रसाद काय म्हणतोय बघूया. प्रसाद मग काय एवढं अर्जंट बोलवलंय बघूया आपण. काय नेमका विषय भाऊचा काय, तर दर्जाचाच बोललाय, ठेकामध्ये बोललाय. ओ रोहित, काय काय करताय? घ्या हिशोब करून.
हिशोब चालू आहे.
हे काय रे बाबा? ओ अक्षय भाऊ, कधी आलाय?
बोल की.
कधी आलाय?
आता झालं भाऊ, तुमची तास वाट बघत बसलोय.
आता आलाय. वा वा आलो की.
हा, कधी फोन लावलाय, कधी आलाय लागा?
अरे लगे हो, तू बोलवलं म्हणून लगा हाताचं काम सोडून आलो सगळं.
होय, हातातलं काम सोडून काय नाही, पान खायसाठी बोललो तुला
बोल बोल, काय म्हणतोय?
पान खायसाठी बोलवलं तुम्हाला.
यार.
पान खायसाठी इथं कुठं आणताय पान? म्हणजे कुठं आहे?
आणलंय पण. हो रोहित, पान कुठे ठेवली हो?
तुझ्या भावाला किती काळजी आहे बघ. कोणी आणले यार?
हा, आकाश भाऊन आणलंय का?
आकाश भावाने आणले वय, मला वाटलं तो आता आणले या.
काय लागा?
काय म्हणताय बाकी विशेष काय?
तुमच्यासाठी आणलोय. काय ना, तुमच्याकडे भाऊ
आकाश भावाला भेटायला आपल्याला त्या दिवसात ना आल्या तर अं, हात लय ओला झालाय, काय म्हणतात?
भेटासाठी खास काय
गार्डन वाला. तर सौरभ भाऊ थंडी वाजते काय? मग काय म्हणताय, लय मोठं ज्या बारकी जर्किंग घातलंय.
थंडवाला.
हो पान द्या चला, तसला बघा ना का काय द्या पान पान
हो, पाणी द्या हो मालकांना. मालकांना पाणी द्या म्हणलं. पान होय, पान फ्रीज मध्ये हो, ती पानाची पिशवी आणा हो.
तुला सांगा आली इथं.
घ्या ए घ्या रोहित घ्या की पान खाऊन घ्या.
पान खायला देतो मग.
दर बायको.
हो या का भाऊ?
आकाश भाऊ तुम्ही आणले म्हणल्यावर माझ्या हातनं तुम्हाला देतो जरा. अरे मोठा इडा तुम्हाला गेला लागा हे हो म्हणते घ्या की.
मी चेष्टा करतो.
हा तर मित्रांनो पान कसलं आहे दाखवतो तुम्हाला. पुढं
हो असं आहे, हो का, असं आहे, हो का, हो का, हो का.
घ्या खाऊन घ्या.
हे कशी मला हो का
हा कशा आहे मला कुठलं प्या प्या कुठलं आहे?
राम प्यारे, ह्यात काजू बदाम असते.
राम प्यारी. वा वा. काजू काजू काय काय असतं? बरोबर आता मी पण खातो जरा, तेलकट हात लावू नको. तर मित्रांनो आमच्या पंढरपूरमधनं आणलं हे दिसतंय हो का. हे पूजा कसं वाटलं? तर मित्रांनो हो का हे पान असं आहे बघितलं, आणि
मित्रांनो यात बघतोय पाणी किती शिल्लक आहे अजून.
ती पानं घरी न्यायची ती बघू बघू शकताय बघा हे पान.
काय नाही, मी एक घेणार आहे, ती बाकी एक घेणार नाही. हो की
दाढ काढायची.
हम्म.
दाढ काढली आणि मग तुमच्या मा तुमच्या झाले हो.
मस्त. चला आता आयुष्याकडे जाऊ.
हो, त्यांची दाढ काढली मग.
पूर्ण ते एक.
आहे ते देऊ दे. हो, ती घ्या पान.